आम्ही आंब्याचं लोणचं करत आहे. एवढे आंबे आणलेले आहेत 3 किलो. ते निसून काढायलो. कोया अंतर करायच्या, कोई काढायच्या, नाहीतर तर खार सडल म्हणून कोई काढून. आंबे निसून झाले, आता मीठ टाकायचं. मीठ टाकल्याच्या नंतर पाणी टाकायचं.
नाही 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 नाही.
मिठानं आणि पाण्यानं धुवून घ्यायचे पहिल्यांदा आंबे चकचक, म्हणजे मग खार सडत नाही. गडीभर मिठाच्या पाण्यात राहू दिल्या. आता पा किती चकचक निघले. धुवून काढायचे आता त्या कोपरातनी. आंबे काढणं चालू आहे आता पाण्यामधून. इकडं पडू देऊ नका ना. आंब्याचं लोणचं राहिले. हर्षू पप्पाला मदत करते, हर्षू बी काढू लागते. झाले आंबे काढून आता पाण्यातून. हळद टाकायची आहे आता. हळद, मीठ टाकणं चाललं आता. मीठ टाकून झालं. हे हलवून खलून घ्यायचं. सगळ्याले लागलं पाहिजेत मीठ आणि हळद. आता मोहरीचं कूट करून टाकणं चालू आहे. झालं मोहरीचं कूट टाकून. मेथ्या टाकल्या. लोणच्याचे मसाले टाकायचे आता त्यातनी. लोणच्याचा मसाला टाकणं चालू आहे. झाला खार तयार. आता भरणीत भरणं चालू आहे. झाला भरून खार आता. झालं भरून.